हनुमान चालिसा आणि सुंदरकांड वाचल्याचे अद्भुत फायदे, रोज वाचा आणि अनुभव घ्या चमत्कार. नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत हनुमान चालिसा आणि सुंदरकांड हे दररोज वाचल्याने नेमके काय चमत्कारिक आणि आध्यात्मिक फायदे होतात आणि त्यामागील धार्मिक तसेच तांत्रिक कारणे काय आहेत. तसेच शास्त्रानुसार आणि संतांच्या अनुभवानुसार हनुमान चालिसा आणि सुंदरकांड वाचन हे आपल्या आयुष्यातील संकट, भय, शाप आणि अडथळे दूर करून मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक उन्नती घडवणारे आहे. तर सर्वप्रथम आपण बघूया हनुमान चालिसा वाचण्याचे फायदे काय काय आहेत. तर सर्वप्रथम पहिला फायदा म्हणजे भय आणि संकटे दूर होतात. हनुमान चालिसामध्ये भूत पिशाच निकट नाही आवे, महावीर जे नाम सुनावे असं स्पष्ट म्हणलंय. म्हणजेच नकारात्मक शक्ती, आपल्यावर जळणारे लोक किंवा दृष्ट लावणारे लोक यापासून आपले संरक्षण होते. दुसरा फायदा म्हणजे मानसिक शांतता आणि आत्मविश्वास वाढतो. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी हनुमान चालिसा पठण केल्यास मनातील अस्थिरता कमी होते आणि आपल्यामध्ये आत्मविश्वास वाढतो आणि कठीण प्रसंगात देखील धैर्य टिकून राहते. तिसरा फायदा म्हणजे ग्रहदोष आणि काळ सर्पयोग निवारण. अंतर्ज्ञान असलेल्या पंडितांच्या मते हनुमान चालिसा पठणाने शनी, राहू, केतू यांचे दोष शमन होते आणि ग्रहबाधा देखील दूर होते. चौथा फायदा म्हणजे आरोग्य लाभ मिळते. हनुमानजींना बळाचा देव मानलं जातं. चालिसा पठणाने मनोबल आणि शरीरबल देखील वाढते, त्यामुळे मानसिक ताण तणाव कमी होतो. पाचवा फायदा म्हणजे वास्तुशांती आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घरात जर दररोज हनुमान चालिसा वाचल्यास वास्तुदोष, नजरदोष कमी होतो आणि घरात सकारात्मक लहरी निर्माण होतात. आता आपण हे 5 हनुमान चालिसा वाचण्याचे फायदे बघितले. आता आपण बघूया सुंदरकांड वाचनाचे कोणते फायदे आहेत. तर सुंदरकांड वाचण्याचा पहिला फायदा म्हणजे संकट काळात रामभक्त हनुमान मदतीला धावतात. ते कसे? तर सुंदरकांड हे रामायणातील सर्वात प्रभावी कांड मानले जाते. संकटात सुंदरकांड पठण केल्यास हनुमानजीचं संरक्षण आपल्याला मिळतं. दुसरा फायदा कोणता? तो आहे कोर्ट कचेरी, शत्रू पक्षापासून मुक्ती मिळते. कानुनी अडचण येत असेल किंवा विरोधकांचा त्रास असेल तर सुंदरकांड वाचन हे अत्यंत प्रभावी आहे. शत्रूचा नाश होतो आणि विजय प्राप्त होतो. तिसरा फायदा म्हणजे मानसिक आणि आध्यात्मिक उन्नती होते. सुंदरकांडात हनुमानजीचं पराक्रम आणि प्रभू श्रीरामावरील भक्ती यांचं सुंदर वर्णन आहे. वाचन केल्याने मन प्रसन्न राहतं आणि भक्तिभाव जागतो. चौथा फायदा म्हणजे रोग निवारण आणि दीर्घायुष्य लाभतं. सुंदरकांडात हनुमानजीचं आरोग्य, शक्ती आणि अजरामर अवस्था सांगितलेली आहे.
याचे नियमित पठण केल्याने आरोग्य चांगले राहते. पाचवा फायदा म्हणजे कुटुंबात सुख शांती लाभते. साप्ताहिक किंवा दररोज सुंदरकांड पठण केल्यास घरातील वाद, कलह, ताणतणाव संपतो आणि घरात प्रेम भावना निर्माण होते. हे 5 बघितले आपण सुंदरकांड वाचण्याचे फायदे. आता आपण बघूया हनुमान चालिसा आणि सुंदरकांड वाचण्याची योग्य वेळ कोणती आहे. तर सर्वप्रथम सगळ्यात योग्य वेळ म्हणजे सकाळी ब्रह्ममुहूर्त, म्हणजेच कोणतं 5:30 ते 6:30च्या दरम्यान अत्यंत शुभ मानले जाते हनुमान चालिसा आणि सुंदरकांड वाचण्यासाठी. तसेच मंगळवार आणि शनिवार हा विशेष वार आहे हनुमान चालिसा आणि सुंदरकांड वाचण्यासाठी. सुंदरकांड कधीही वाचता येते, पण मंगळवार आणि शनिवार हा अधिक शुभ मानला जातो. आता आपण बघूया वाचनाआधीचे काय नियम पाळायला पाहिजे. तर वाचनाआधी स्नान करून तोंड स्वच्छ करून पवित्र जागेत बसावं. हनुमानजीचा फोटो, दीप आणि तुळशी ठेवावी. तांत्रिक उपाय म्हणून हनुमान चालिसा 7 वेळा वाचल्याने विशेष कार्य सिद्ध होते. आता आपण या व्हिडिओचा निष्कर्ष काय आहे तो आपण थोडक्यात बघूया. मंडळी, हनुमान चालिसा आणि सुंदरकांड हे केवळ धार्मिक ग्रंथ नाहीत, तर जीवन घडवणारे मार्गदर्शक आहे. दररोज याचे पठण केल्याने अनेक चमत्कारिक अनुभव तुम्हालाही येऊ शकतात. जर व्हिडिओ माहितीदायक वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. ही माहिती देखील आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा, इतरांना देखील त्याचा फायदा होईल. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.